मला आज या दिवशी सन्मानित केलं आहे, कारण मी Masters of Science in Engineering Management ही पदवी घेतली आहे टेक्सास A&M university USमधून. आणि इथवर मी आले, खूप छोटी सुरुवात होती माझी. मी इथेच कल्याणमध्ये बालक मंदिर स्कूलमधून मी स्कूलमध्ये गेली होती, तिथे माझं 10th झालं. त्यानंतर मी बिर्ला कॉलेजमधून सायन्स केलं होतं आणि त्यानंतर मी KJ Somaiya engineering कॉलेजमधून मी बॅचलर्स ऑफ इंजिनिअरिंग केलं. आणि हे सगळं झाल्यानंतर मी काही वर्ष जॉब केला आणि मग मी USमध्ये गेली. आणि आजच्या दिवशी मला इथे सन्मानित केलं आहे भारतीय जनता पार्टी आणि त्याचे जे आहेत अध्यक्ष वरुण शेठ पाटील, त्यांनी केलं आहे. आणि याबद्दल मी खूप आभारी आहे सगळ्यांची. त्यांनी मला इतका मान दिला, इतका सन्मान मला मिळाला. मी अजिबात अपेक्षा केली नव्हती की मला माझं एवढं कौतुक होईल, बट हो, हे खूप मोठी गोष्ट आहे. माझं याबद्दल कौतुक केलं ह्यांनी आणि हे एक उदाहरण आहे की यामुळे लोकांना अजून प्रोत्साहन मिळेल, एस्पेशली मुलींना खूप प्रोत्साहन मिळेल की त्यांनी पण असं सगळं करावं पुढे जाऊन आणि शिक्षण थांबवू नये, जितकं शिकता येईल तितकं शिकावं, कारण आपल्या पाठीशी खूप चांगले लोक आहेत. आणि असं प्रोत्साहन दिल्याबद्दल मला खूप खूप धन्यवाद मी व्यक्त करू इच्छिते.
फ्युचरमध्ये काय, म्हणजे पुढे काय करण्याची, म्हणजे याच्यामध्ये कसं?
फ्युचरमध्ये मला या फील्डमध्ये जॉब अपॉर्च्युनिटीज आहेत, जसं AIमध्ये आहे, artificial intelligence, data science, software development आणि ऑटोनॉमस मॅन्युफॅक्चरिंग हे खूप बूमिंग फील्ड्स आहेत, एस्पेशली USमध्ये आणि इंडियामध्ये पण पुढे जाऊन यात खूप प्रगती होणार आहे. सो तेच आहे पुढचा प्लॅन. आता मी स्पेशलायझेशन करत आहे आणि ते झाल्यानंतर पुढचा असाच प्लॅन असणार आहे.
आज आमच्या कल्याण शहरातली रविना जगताप यांनी अमेरिकेत जाऊन सायन्स इंजिनिअरिंग मॅनेजमेंट या क्षेत्रामध्ये पदवी प्राप्त केलेली आहे आणि बऱ्याच कमी लोकांनी ही पदवी प्राप्त केलेली आहे. अशी ही पदवी तिने प्राप्त केल्याबद्दल आम्ही कल्याणकर म्हणून तिचा आज इथे सत्कार केलेला आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पण तिचा सत्कार केलेला आहे आणि सत्कार म्हणजे येणाऱ्या काळामध्ये तिने अजून चांगलं यश संपादित करून या कल्याण शहराचं नाव या देशामध्ये आणि देशाबाहेर वाढवावं एवढीच आमची अपेक्षा होती. आणि खरंच तिने जी पदवी मिळवली ती कौतुकास्पद आहे आणि तिचाच आदर्श घेऊन कल्याणमधील इतर विद्यार्थी देखील या सारखं शिक्षण घेतील आणि कल्याणकरांसाठी अभिमानाची बाब ते देखील घडवतील अशी मी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यासाठी त्यांचा आज आम्ही स्वागत समारंभ या कार्यालयामध्ये आयोजित केला होता.
आज म्हणजे आपल्या इंडियामधली जी रवीना आहे ती आज राहायलाही आपल्या वॉर्डमध्येच आहे आणि तिची मम्मी आपल्या महिला मोर्चामध्ये सचिव आहेत. तर त्यांची मुलगी आज मास्टर ऑफ सायन्स तिने आज बाहेर देशामध्ये केलं, त्याबद्दल तिचे आम्ही खूप खूप अभिनंदनही करतो आमच्या महिला मोर्चातर्फे व भारतीय जनता पार्टीतर्फे. आणि तिने असंच पुढेही खूप नाव करत राहावं, कारण तिच्या नावामुळे आपल्या इंडियाचं नाव मोठं होतं आहे. तर तिने असं शिक्षण पुढे खूप छान घेत राहावं. तिला पूर्ण तिच्या पुढच्या शिक्षणासाठी पण आपण तिला शुभेच्छा देतो. आणि काही गोष्ट असेल तर म्हणजे तिला कुठलीही गोष्ट काय अडणार तर तसं नाही, पण काही आलं तरी आम्ही सगळ्या महिला मोर्चा म्हणून, आम्ही BJP म्हणून तिच्या पाठीमागे एकदम गंभीरपणे उभे राहू. आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तिच्या आई आणि बाबांना खूप शुभेच्छा मी देते, कारण त्यांनी आज विश्वासाने आपली मुलगी एवढी बाहेर देशात पाठवली आहे, तर त्यांचं पण खूप मोठं श्रेय त्याच्यासाठी आहे. तर त्यांनाही शुभेच्छा मी देते की त्यांची पण मुलगी आज एवढं छान नाव काढलं आहे तिने, तर त्यांचीच मुलगी नाही, आज आमचे पण त्यांनी नाव काढलेलं आहे, तर तिला त्याच्याबद्दल तिला खूप खूप शुभेच्छा आम्ही देतो.